Audio Jungle.
Balasaheb तुम आगे बढ़ो. अरे R S S करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बाळासाहेब तुम आगे बढ़ो. इथे एक इथं तुम्ही काय सामान धामाचं.
R S S के दलालों को, बीजेपी के दलालों को, जूते मारो सालों को.
लक्षात घ्या, जर लढाल तरच वाचाल. आणि ही लढाई आमची शांततेची आहे, आमची संविधानिक आहे आणि कायदेशीर आहे. आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत, कायद्याने वागणारे लेकरं आहोत. आपण सगळे कायद्याने वागूयात आणि हा लढा असाच कायम ठेवूयात. जोपर्यंत आर एस एस आम्हाला सर्टिफिकेट दाखवणार नाही तोपर्यंत तोपर्यंत आर एस एस संविधानाच्या चौकटीत वावरणार नाही तोपर्यंत. आणि हे सगळं करण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते आहेत, त्यांच्या पाठीमागे उभे राहू. त्यांना खूप शुभेच्छा देते मी मी सगळ्यांना शुभेच्छा देते, सगळ्यांना धन्यवाद देते. असेच वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहा आणि हा लढा आपण यशस्वी करूया. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
सत्ता हातात घेतल्याशिवाय आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून आपल्याला याच परिस्थितीत असं जागृत राहायचंय. आपण आर एस एस ला तर धडा शिकवणारच आहोत. आताच फारुखभाई सांगितलं, इथे नाही जमलं तर बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण नागपूरला यापेक्षाही मोठा आर एस एस वर मोर्चा घेऊया. आणि ते जेव्हा बाळासाहेबांचं आव्हान होईल तेव्हा आपण जाणारच आहोत. जागृत राहावे.
आपण जागृत राहिलं पाहिजे. ते आमचे उमेदवार तर खूप जागृत आहे. सामान्य जनतेमध्ये आम्हाला माहित आहे, फारुख भाई, आपल्याला माहित आहे, ही जागृती करता करता बऱ्याच जणांचे जीवन गेलंय. आपलं गेलं तर काही फरक पडत नाहीये. म्हणून.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद। जैसे कि आप सभी जानते हैं क्या राहुल मकासरे वो नौजवान जिन्होंने संविधान बेकायदे से रजिस्ट्रेशन जो आरएसएस कर रही थी उनको हटाने का काम किया, ऐसे संगठन के लिए इस पुलिस प्रशासन ने हमारे एक अम्बेडकरवादी भीम सैनिक के ऊपर गुना दाखिल किया। ये वो भीम सैनिक है जो संविधान को बचाने के लिए खड़े हैं। मैं प्रशासन से पूछना चाहता हूँ कि आप किसके लिए गुना दाखिल कर रहे हो? जिन्होंने दो हज़ार सात में नांदेड़ के अंदर बम धमाके किए, उनके लिए ये अम्बेडकरवादी भीम सैनिक के लिए धमाके कर गुने दाखिल कर रहे हो? क्या उनके लिए जिन्होंने मालेगांव में बम धमाके किए, ऐसे आतंकवादी के लिए, आतंकवादियों के लिए इन अम्बेडकरवादियों के ऊपर गुने दाखिल कर रहे हो? मैं कहना चाहता हूँ कि जिन्होंने पंद्रह अगस्त के दिन उन्नीस सौ सैंतालीस पंद्रह अगस्त के दिन जिन्होंने काम बनाया, जिन्होंने काला दिन बनाया, क्या ऐसे आरएसएस के लिए तुम इन नौजवानों के ऊपर गुने दाखिल कर रहे हो? मैं कहना चाहता हूँ कि जिन्होंने चौदह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को जिन्होंने जश्न मनाया, उन आरएसएस के लिए तुम गुने दाखिल कर रहे हो। अच्छा, मैं ज्यादा नहीं कहूंगा, हमारे नेता का कॉल आया है कि थोड़ा कम टाइम है। मैं कहूंगा कि आरएसएस के चड्डीवाद, फटी छत्ती, शक्तिमान, ये लोग जो है तो इनको डराने की जरूरत नहीं। इनको डराने के लिए बाबा साहब अम्बेडकर साहब का फोटो काफी है, चड्डी गिल्ली हो जाती है इनकी। आरएसएस मुर्दाबाद, आरएसएस मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
संविधान। बस इतना कह के अपनी जगह।
शुक्रिया. यानंतर आदिवासी नेते अनिल जाधव हे थोडक्यात एका मिनिटात भूमिका मांडतील.
आज वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून मी तुमचे अभिनंदन करणार नाही, कारण आपण जर आलो नाही मित्रांनो तर पुन्हा आपल्या तोंडाला गारगण पाठीमागं झाडू येईल, त्याच्यामुळे मी तुमचं अभिनंदन करणार नाही. माझं नाव अनिल जाधव आहे, मी आदिवासी भिल्ल समाजाचा आहे आणि मी एकलव्य आघाडी म्हणून माझा आदिवासी समाज वंचित बहुजन आघाडीला आणि आंबेडकर घराण्याला जोडण्याचा प्रयत्न कशामुळे करतो मित्रांनो, कारण हे जे काही नालायक आर एस एस वादी आहेत, हे जे काही ब्राह्मणवादी आहेत, हे माझ्या आदिवासी बांधवांना वनवासी म्हणतात. आणि या देशाचे मूळ मालक आम्ही, भाडखाऊन तुम्ही बाहेरून आलात, आणि आम्हाला वनवासी म्हणतात, बरोबर नाही? मी आदिवासी आहे आणि आदिवासींची भूमिका किंवा आदिवासींवर कुठं अन्याय अत्याचार जर झाला तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच या ठिकाणी रस्त्यावर उतरतात, त्यांची वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरते. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते की माझ्या जिल्ह्यामध्ये सोनाई नेवासा तालुक्यामध्ये काल परवा दिवशी एक घटना घडली. ती मातंग समाजाच्या एका तरुणावर आर एस एस वाल्या मुलांनी ज्या ज्या लोकांचे मोठमोठे धंदे आहेत, मग अनेक वेळा त्यांनी मशिदीत जाऊन मुतले, अशा लोकांनी आमच्या तालुक्यामध्ये धुडगूस घातला होता. त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी राहुरी तालुक्यात आणलं, त्यावेळेस ते सगळं शांत झालं मित्रांनो. आणि तीच टीम पुन्हा दोन दिवसापूर्वी मातंग समाजाच्या तरुणांना या ठिकाणी मारलं, त्याला तोंडात लघवी केली आणि एक हिंदुत्ववादी दुसऱ्या हिंदुत्ववाद्याला असं करतो तर माझ्या मते हे मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून द्या आणि वंचित बहुजन आघाडीला निवडून द्या एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सोशल मीडियाचे राज्य प्रमुख जीतरत्न पटाईत यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडायची आहे.
पत्ता नसतानाही ही आज देशामध्ये राज्य करते आणि संविधानाला मानत नाही, भारताच्या झेंड्याला मानत नाही. त्याच्यानंतर या देशामध्ये हिंदू मुस्लिम असेल, बौद्ध असेल, वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम ही आर एस एस संघटना करत आहे.
यानंतर राष्ट्रीय कार्यकारिणीच्या नेत्या यांना विनंती करतो त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
आणि या आर एस एस संघटनेचा कुठेही संविधानिक पद्धतीनं रजिस्ट्रेशन नाही आणि रजिस्ट्रेशन नसतानाही ही भारतामध्ये दंगली घडवण्याचं काम करते. आणि या संघटनेला लढण्याची ताकद फक्त श्रद्धेय आणि बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे आणि त्यांच्या भीमसैनिकामध्ये आहे.
आज तुमचा हे मोर्चा निघाला, तुम्हाला त्या कार्यालयापर्यंत जाऊ देत नाही, काय म्हणतात?
आज हे मनुवादी सरकार, त्यांनी इथे पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे.
सैनिकांना हार्दिक शुभेच्छा, कारण तुम्ही आला आणि आपल्या हक्कासाठी
त्यांना आज त्यांच्याच सरकार असल्यामुळं या आमच्या भीमसैनिकांना ते पुढे जाऊ देत नाही.
तुम्हीच नाही, आम्ही तुमच्या हक्कासाठी आलोय आणि प्रत्येक ठिकाणी दिसतंय,
आम्ही सर्वजण शांतताप्रिय लोक आहोत, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानाला मानत असताना आमच्या हातून कुठे गालबोट लागू नये म्हणून सुजातदादांच्या आव्हानाला आम्ही साथ देऊन इथं थांबलेलो आहोत.
प्रत्येक ठिकाणी दिसतंय असं सांगितलं आदिवासी भटके. आम्ही भटके आहोत, शिकलो म्हणून भटके थोडीच जाणार आहे, भटके पण जात नाही. आणि शिकलेलं तुमच्या पोटात दुखतंय म्हणून समाज झालाय.
मोर्चाला परवानगी नाकारली, काय म्हणतात?
कारण हे मनुवादी बोगस सरकार आहे आणि फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना घाबरतं, त्यामुळे त्यांनी मोर्चाला परवानगी नाकारली.
आम्ही शिकलोय, आम्ही शिकलोय, आम्ही पुढे चाललोय आणि म्हणूनच तुमच्या पोटात दुखतंय. शाळेच्या लोकांना संस्कार काय करायचा आहे तर मनुवाद शिकवायचा आहे.
आता हे फक्त वंचित बहुजन आघाडी का सर्व पक्ष आंबेडकरी जनता याच्यामध्ये आहे?
अहो, आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुवाद बाजूला काढायसाठी सत्तर वर्ष घातली, मग आम्ही काय बांगड्या थोडीच भरल्या आहेत.
यामध्ये प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी विचारधारेचे समविचारी लोक इथे एकत्र आलेले आहेत.
जर तुमची मागणी मान्य नाही झाली, पुढचं पाऊल काय असेल?
एवढंच नाही की बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण वेळ समाजासाठी दिलाय, आम्ही काही वेळ तर देऊ
याच्यानंतर ही जर मागण्या मान मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही नागपूरच्या मुख्य कार्यालयावर बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढणार आहोत.
आणि तो समाजासाठी देणारा वेळ आज आपण दिला.
तुमचं नाव सांगा.
मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष, उत्तर नगर.
यापेक्षाही बाबासाहेबांना आव्हान केल्यापेक्षा आपण
कोण कोण उपस्थित आहे आज?
आमच्या पूर्ण तालुक्यातून, सहा तालुक्यातून सगळे तालुका अध्यक्ष, सर्व भीमसैनिक उपस्थित आहेत.
जागृत राहावं, कारण घरावर घराला खूप चोरटे लपलेले आहेत. त्या चोरट्यांना ओळखायचं शिका.